संविधान नक्की काय? चला ते मित्रांनो, जाणून घेऊया संविधान म्हणजे काय आणि संविधानातील तरतुदी काय. विश्वरत्न, भारतरत्न, सूर्य, क्रांतीसूर्य आणि भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, भारतीय संविधान हे इतर राष्ट्रांच्या संविधानाद्वारे प्रेरित आहे. मित्रांनो, संविधानातील वैशिष्ट्यांपैकी हे एक सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे सर्वात लांब आणि लिखित संविधान. नक्की याचं कारण काय, चला जाणून घेऊया. मित्रांनो, सर्वात लांब आणि लिखित संविधान असण्याचे कारण म्हणजे कोणत्याही मोठ्या पदावरील व्यक्ती किंवा कोणीही इतर व्यक्ती त्यांना दिलेला हक्क आणि अधिकार तो मर्यादित प्रमाणे आहे आणि कोणाला त्रास होणार नाही म्हणून तो एक जिवंत लिखाण आहे. संविधानातील वैशिष्ट्यांपैकी दुसरं वैशिष्ट्य म्हणजे विविध स्रोतांमधून काढलेले संविधान. मित्रांनो, संविधान विविध स्रोतांमधून काढलेले आहे. मित्रांनो, 1935चा भारत सरकारचा कायदा, the government act 1935, तसेच आणि देशांच्या घटनांमधून तरतुदी या संविधानामध्ये घेतल्या गेलेल्या आहेत. आणि सर्वात मेन म्हणजे घटनेचा संरचनात्मक भाग हा 1935च्या भारत सरकारच्या कायद्यामधून घेतलेला आहे. मित्रांनो, प्रस्तावना. मित्रांनो, प्रस्तावनेबद्दल बोलताना मला खरंच नतमस्तक व्हावंसे वाटते. या प्रस्तावनेमधून एवढी भारी शॉर्ट आणि डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तसेच मित्रांनो, भारत एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही तसेच स्वातंत्र्य आणि समता, बंधुता आणि व्यक्ती एकतेला वचनबद्ध कल्याणकारी राज्य आहे. मित्रांनो, मूलभूत अधिकार अत्यंत महत्वाचा आणि मानवी हक्कांचा संदर्भ देतो आणि राज्यघटनेच्या अंतर्भूत आहे. तसेच धर्म, लिंग, वंश, जात, वर्ण या आधारांवर भेदभाव न करता लागू केले आहे. मित्रांनो, धर्मनिरपेक्षता. भारताचे संविधान हे धर्मनिरपेक्ष राज्य आहे आणि कोणत्याही विशिष्ट धर्माला अधिकृत धर्म मानत आणि या संविधानामध्ये धर्माच्या आधारावर कोणत्याही व्यक्तीशी भेदभाव केला जात नाही. परंतु आजही खूप असे केसेस आपल्या कानावर ऐकू येतात, मग ते धर्माच्या नावावर राजकारण असो किंवा अजून काही. मित्रांनो, यामध्ये मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले होते की माझं संविधान कितीही चांगलं असलं तरी माणसे चांगले असल्याशिवाय संविधान चांगलं दिसणार नाही. मित्रांनो, संविधानाची कडकपणा आणि लवचिकता या दोघांचे मिश्रण. मित्रांनो, भारतीय संविधान हे कठोरता आणि लवचिकता या दोघांचे मिश्रण करून बनलेले आहे आणि ते दुरुस्ती प्रक्रियेवर आधारित आहे. म्हणजेच यावर घटना दुरुस्ती सुद्धा करता येते. स्वतंत्र न्यायव्यवस्था. मित्रांनो, स्वतंत्र न्यायव्यवस्थेमध्ये सर्वोच्च न्यायालय हे न्यायव्यवस्थेचा मुख्य संस्था आहे आणि याच्या खाली राज्य स्तरावर उच्च न्यायालय आहे. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालय हे फेडरल न्यायालय आहे. मित्रांनो, यामध्ये संविधानाची सुरक्षा केली जाते आणि नागरिकांच्या मूलभूत हक्कांचे देखील हमीदार आहेत. मित्रांनो, कायद्याचे राज्य. मित्रांनो, लोकशाही कायदा हा सार्वभौम असतो.
म्हणजेच काय? लोकशाही म्हणजे काय जर तुम्ही जाणून घ्या. लोकांनी लोकांसाठी लोकांमार्फत निवडून दिलेले शासन म्हणजेच लोकशाही. आणि या कायद्याच्या राज्यामध्ये मनमानी करण्यास थारा नाही. मित्रांनो, कायद्याच्या राज्यामध्ये कायद्याचे पावित्र्य राखण्याचा अंतिम अधिकार हा सर्वोच्च न्यायालयाकडे आहे. संघराज्य. मित्रांनो, भारतीय राज्यघटनेने संघीय शासन प्रणाली स्थापित केली आहे आणि यामध्ये असे नमूद आहे की भारतीय महासंघ हा राज्यांच्या कराराचा परिणाम नाही आणि राज्यांना महासंघांपासून वेगळे होण्याचा अधिकार नाही. मित्रांनो, 10वा पॉईंट असेल संसदीय स्वरूप. मित्रांनो, संसदीय स्वरूप मध्ये कायदेमंडळ जी संसदीय स्वरूप आहे हे ब्रिटिश प्रणालीतून घेतलेले आहे. मित्रांनो, केंद्रामध्येच नाही तर राज्यांमध्ये देखील संसदीय शासन पद्धती पाळण्यात येते. मित्रांनो, तुम्हाला आता मी 10 पॉईंट सांगितले, परंतु संविधान हे खूप मोठं आहे. मित्रांनो, संविधानातील मेन मेन पॉइंट्स सांगण्याचा हा माझा प्रयत्न होता. मित्रांनो, माहिती नक्की आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा अशा विद्यार्थ्यांपर्यंत जो एमपीएससी आणि यूपीएससी करतोय, आणि चॅनल सबस्क्राईब करा जेणेकरून अशीच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.